नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण दहा जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर नक्की क्लिक करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे दहा आणि सरासरी पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे साठ आणि सरासरी पाच हजार तीनशे पाच रुपयांचा दर मिळालेला आहे. घनसावंगी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार तीनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पंधरा आणि सरासरी पाच हजार पाचशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे बावन्न आणि सरासरी पाच हजार सहाशे रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त इतर बाजार समित्यांचे बाजारभाव पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर क्लिक करा. या या व्यतिरिक्त इतर बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सात वाजता कम्युनिटी टॅबमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.